नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून संजय गांधी निराधार योजनेसाठी काय अपडेट देण्यात आले आणि जे लाभार्थी आहेत संजय गांधी निराधार योजनेत त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. काय आनंदाची बातमी आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. संजय गांधी निराधार योजनेमध्ये ज्या लाभार्थ्यांना पैसे मिळत होते, पंधराशे रुपये मिळत होते, आता पंधराशे ऐवजी अडीच हजार रुपये आणि कोणत्या लाभार्थ्यांना मिळणार आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका. आणि तुम्ही पाहिलं असेल राज्यात सप्टेंबर सात आठ सप्टेंबरला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे येणार होते, परंतु ते पैसे का आले नाहीत त्याचंही रिझन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. तर बघा, या न्यूजपेपरमध्ये देण्यात आले, लोकमत न्यूजपेपरमध्ये सुद्धा देण्यात आले बातमी, संजय गांधी निराधार योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांना अडीच हजार रुपये दिले जाणार आहेत. तर पूर्वी आपल्याला पंधराशे रुपये दिले जात होते, आता किती दिले जाणार आहेत? संजय गा गांधी निराधार योजनेमध्ये जे लाभार्थी लाभ घेत असेल त्यांना आता अडीच हजार रुपये त्यांना दिले जाणार आहेत. आता हे पैसे केव्हापासून सुरू होणार आहेत? शासनाने संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य नि निवृत्ती वेतन योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांच्या अर्थसहाय्यात एक हजार रुपयाची वाढ केली आहे. या लाभार्थ्यांना दीड हजार रुपये अर्थसहाय्य दिले जात होते, आता हे अडीच हजार रुपये दिले जाईल. यामुळे अनेक निराधार लाभार्थ्यांना मोठा आधार मिळणार आहे. राज्यातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेअंतर्गत निराधार पुरुष, महिला, अनाथ मुले, दिव्यांगातील सर्व प्रवर्ग निरा निराधार विधवा आदींना दरमहा पंधराशे रुपये अर्थसहाय्य दिले जात होते. दिव्यांग लाभार्थ्यांना आता दरमहा अडीच हजार रुपये अर्थसहाय्य देण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर बघा, जे संजय गांधी निराधार योजनेमध्ये जे लाभार्थी येतात, ज्यांना संजय गांधी निराधार योजनेतून पैसे मिळतात त्यांना आता अडीच हजार रुपये लागू करण्यात आले आहेत. तर दरमहा अडीच हजार रुपये अर्थसहाय्य देण्यास मान्यता देण्यात येत आहे. हे अनुदान ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून देण्यात येईल. तर बघा, कोणत्या तारखेपासून तुम्हाला वाढीव मानधन कोणत्या तारखेपासून दिले जाणार आहेत? ऑक्टोबर पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून तुम्हाला हे मानधन लागू होणार आहे. अनुदान ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून देण्यात येईल. यासाठी आवश्यक निधीच्या तरतुदीत मान्यता देण्यात आली आहे. योजनेच्या लाभासाठी आवश्यक कागदपत्रे कोणकोणते असेल आणि जे नवीन लाभार्थी असेल त्यांना आणि या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्यांना कोणकोणते कागदपत्रे लागणार आहेत? तर बघा, अर्जासाठी जिल्हाधिकारी कार्यालय किंवा तहसील कार्यालयात संपर्क साधता येतो आणि अर्जासोबत वय, रहिवासी, उत्पन्न आदी दाखला, आधार कार्ड आणि बँक पासबुक प्रतसुद्धा त्या ठिकाणी आपल्याला झेरॉक्स डॉक्युमेंट आपल्याला जोडावे लागतात.
नंतर पुढे बघा, दर महि दर महिना हप्ता. पूर्वी संजय गांधी योजना व श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांच्या ऑफलाईन याद्या सादर केल्या जात होत्या. परिणामी तीन किंवा चार महिन्याचा हप्ता एकाच लाभार्थ्यांना मिळत होता, परंतु आता डी बी टी प्रक्रिया राबवली जात आहे. तर बघा, तुम्ही पूर्वी पाहिलं असेल, जेव्हा आपलं संजय गांधी निराधार योजनेसाठी किंवा श्रावणबाळ या योजनेसाठी आपण अर्ज करत असतो होतो तेव्हा आपल्याला ते पैसे कसे मिळायचं, यादी कशी ऑफलाईन तयार करायची. तर ऑफलाईन तयार केल्याने काय होतं, एकाच कॅन्डिडेटला चार पाच कॅन्डिडेटचं पैसे एकाच कॅन्डिडेटच्या अकाउंटमध्ये चालले जायचं. बट आता तसं नाही होणार. आता नवीन प्रोसेस आले, आता डी बी टी लागू केले. डी बी टीद्वारे जे लाभार्थी असेल, स्वतः लाभार्थी असेल, त्यांचं ज्या ठिकाणी आधार लिंक असेल त्याच बँक अकाउंटमध्ये त्यांचं पैसे D B T D B टीद्वारे येणार आहेत. त्यामुळे लाभार्थ्यांना आता प्रत्येक महिन्याला लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर पैसे जमा होत राहील. विशेष म्हणजे प्रत्येक महिन्याच्या पहिल्या आठवड्यात दीड हजार रुपये प्रत्येक लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केले जात आहे. तर बघा, आधी किती पैसे होते तुमचे, पंधराशे रुपये होते, आता वाढीव हजार रुपये वाढीव केले आहेत. तर आधी तुमचे पंधराशे रुपये जमा होतील, नंतर हजार रुपये तुम्हाला त्या ठिकाणी जमा होणार आहे तुमच्या अकाउंटमध्ये. विशेष म्हणजे ऑनलाईन पद्धतीने प्रत्येक महिन्याच्या सहा ते सात तारखेपर्यंत प्रत्येक लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर जमा होत आहेत. तर काय म्हटलं या ठिकाणी बघा, प्रत्येक महिन्यात आता तुम्हाला पाच ते सहा तारखेपर्यंत तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येऊन जाणार आहेत. वेळेवर पैसे मिळत असल्याचे अनेका अनेकांचा यांचा याचा लाभ मिळत आहे. दरम्यान लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर अनुदान थेट जमा करण्यात येत आहे. ज्याचप्रमाणे प्रमाणीकरण झाले त्या खात्या त्याच्या त्याच खात्यात रक्कम जमा होणार आहे. तर बघा, तुम्ही बँकेचं जे व्यवहार करत असेल आणि तुमचं के वाय सी असेल बँकेत आणि ज्या ठिकाणी तुमचं आधार लिंक असेल त्याच ठिकाणी त्याच बँकेमध्ये तुमचं त्या ठिकाणी पैसे येणार आहेत. अनेक लाभार्थ्यांचा यांना होणारा फायदा. तर दि जिल्ह्यातील दिव्यांग लाभार्थ्यांची संख्या जवळपास एकशे पन्नास आहे. त्यातील मागील काळात वाढ झाली असेल तर सर्व तालुक्याकडून माहिती मागवल्यानंतर दिव्यांग लाभार्थ्यांची सध्याची आकडेवारी समोर येईल अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. तर बघा, हे स कोणत्या जिल्ह्याचं आहे, हे धुळे जिल्ह्याचं आहे. तर मी जी माहिती तुम्हाला देतो ही धुळे जिल्ह्याची आहे. पूर्ण महाराष्ट्रासाठी साठी हे माहिती लागू होते, बट या ठिकाणी जे आकडा तुम्हाला सांगितले, स जवळपास संख्या सांगितली ती धुळे जिल्ह्याची आहे. शासकीय योजनेचे इतर लाभाचे काय बघा, आता शासनाने तुम्हाला जर संजय गांधी निराधार योजनेमधून तुम्हाला पैसे देत असेल, अनुदान देत असेल, तर आपल्याला आता शासकीय योजना, इतर योजना असेल, घरकुल असेल किंवा कोणतीही योजना असेल त्याचं काय असं म्हटलंय. तर बघा, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांना दोन हजार पाचशे रुपये दिले जाणार आहेत. मात्र या योजनेतील वृद्ध आणि विधवा महिलाकडे दुर्लक्ष झाले आहेत. तर बघा, कोणाला दिले जा जाणार आहेत दोनशे दोनशे पन दोन हजार पन पाचशे रुपये हे दिव्यांग असेल त्या लाभार्थ्यांना दिले जाणार आहेत आणि जे मात्र योजनेतील वृद्ध आणि विधवा महिलाकडे दुर्लक्ष केले जात आहे, त्यांनाही दोन हजार पाचशे रुपयाचा लाभ देण्याची मागणी होत आहे. तर हे काय केलं त्या ठिकाणी जे वृद्ध महिला असेल किंवा विधवा महिला असेल त्या त्यांनाही मिळावं दोन वाढीव भत्ता, त्यांना वाढीव मानधन असं या ठिकाणी मागणी करण्यात आले. काय आहे शासनाची दिव्यांग ला लाभाचा दिव्यांग लाभ? तर संजय गांधी निरा निराधार योजना, श्रावणबाळ राज्य निवृत्ती योजना, इंदिरा गांधी इंदिरा गांधी राष्ट्रीय निवृत्ती योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ योजनेसह इतर योजनेअंतर्गत असलेल्या लाभार्थ्यांना केंद्र व राज्य शासनाकडून दर महिन्याला दीड हजार रुपये पेन्शन म्हणून देण्यात येते. मात्र आता संजय गांधी निराधार योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांना पुढील महिन्यापासून अडीच हजार रुपये दिले जाणार आहेत. तर पुढील महिना कोणता आहे? हा सप्टेंबर, आता सध्या चालू आहे हा सप्टेंबर, या सप्टेंबरला तुम्हाला अडीच हजार रुपये येणार आहेत. आता बघा, सहा, सात, आठ या तारखेला तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येणार होते ते, बट आता सध्या जे मुख्यमंत्री असेल किंवा उपमुख्यमंत्री आहे किंवा अनेक या दिव्यांग या खात्यामधून जे सचिव अधिकारी आहेत त्यांची या ठिकाणी आता मीटिंग चालू आहे. त्याच्यामुळे आता तुमचे प तुमचे पैसे लेट झाले तर तुमचे पैसे शंभर टक्के येणार आहेत. पंधरा तारीख किंवा सोळा तारीखपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये तुमचे पैसे येऊन जाणार आहेत. ऑक्टोबर महिन्यापासून मिळ मिळणार वाढ. तर बघा, संजय गांधी निराधार योजना ही निराधार दिव्यांग अनाथ मुले तसेच दु दुर्धर आजाराने पीडित व्यक्तींसाठी आहे. या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना मानसिक अर्थसहाय्य दिले जाते. आता यामध्ये दिव्यांग लाभार्थ्यांना वाढीव दराने मदत मिळणार आहे. तर बघा, जे दिव्यांग लाभार्थी आहेत त्यांना वाढीव मोबदला आता मानधन मिळणार आहे, त्यांना हजार रुपये जास्त त्यांनी मानधन वाढ केली आहे. योजनेच्या लाभासाठी असा अर्ज करणार करू शकता तुम्ही. तर बघा, या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र असलेल्या व्यक्तींनी त्याच्या जवळच्या तहसील किंवा तलाठी कार्यालयाशी संपर्क साधायचा आहे. अर्जासोबत आवश्यक कागदपत्रे जोडावी लागतात. यात वय, रहिवासी उत्पन्न दाखला, आधार कार्ड, बँक पासबुक प्रत आणि अपंगत्वाचा दाखला लागू असल्यास याचा समावेश असतो. ही कागदपत्र सादर करून तुम्ही योजनेचा अर्ज करू शकतात. या पद्धतीने तुम्ही संजय गांधी निराधार योजनेसाठी तुम्ही अर्ज करू शकतात. याच पद्धतीने सर्व आपल्याला या योजनेसाठी काम करायचं आहे. तर बघा मित्रांनो, तुमचे जे वाढीव भत्ता आहे ते या महिन्यापासून सप्टेंबरपासून तुम्हाला पैसे मिळणार आहेत आणि डी बी टीद्वारे. आधी ऑफलाईन होते, तर ऑफलाईनमध्ये काय होतं, काही जे लाभार्थी असतात त्यांना पैसे मिळत नाही, एकाच लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये चार चार पाच पाच लोकांचे पैसे चालले जायचं. बट आता तसं नाही होणार, कारण ज्यांचं के वाय सी असेल आणि डी बी टीद्वारे डायरेक्ट बेनिफिट म्हणजे डायरेक्ट तुमच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होणार आहे पैसे.
तर बघा, अजितदादांनी काय म्हटलंय, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्रीने काय म्हटलंय बघा, संजय गांधी निराधार योजना पेन्शन वाढ. तर अजितदादा पवार यांनी स्वतः ट्विट करून माहिती दिली आहे. त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे की आता दिव्यांग बांधवांना दरमहा थेट दोन हजार पाचशे रुपये दोन हजार पाचशे रुपये पेन्शन मिळणार आहे. तर बघा, हे कोणी केले? महाराष्ट्राचे उप उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी हे ट्विट करून सांगितलं आहे. याचा अर्थ सरकारने फक्त तोंडी घोषणा न करता अधिकृत पातळीवर या निर्णयावर शिक्ष शिक्कामोर्तब केले आहेत. जी आर जाहीर होण्याची तारीख व या संदर्भात अधिकृत जी आर गव्हर्नमेंट रेग्युलेशन शासन होईल आणि पैसे नक्कीच कधी जमा होणार आहे याची निश्चित तारीख मि मिळ मिळाली की लगेच मी तुम्हाला अपडेट देईल. निष्कर्ष याचा असा आहे की लाभार्थ्यांसाठी मोठा दिलासा आहे. आजही ही महत्त्वाची अपडेट आहे. ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून वाढीव पेन्शन लागू होणार आहे. दिव्यांग बांधवांना दरमहा थेट दोन हजार पाचशे रुपये पेन्शन मिळणार आहे. यामुळे हजारो कुटुंबांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. शेवटची विनंती मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशीच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. असं आता तुम्ही पाहिलं असेल संजय गांधी निराधार योजनेचं, लाडकी बहीण योजनेचं जे लाभार्थी आहे आणि संजय गांधी निराधार योजनेचं जे लाभार्थी आहे त्यांनी काय केलं, सर्वे करून त्या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेतला असेल त्यांनी त्यांचं नाव त्या ठिकाणी ऑटोमॅटिक कट करण्यात आलं आहे. बट इथे एक प्रॉब्लेम झाला आहे, तुमचे पैसे काय येत नाही, तर मागच्या वेळेस तीन चार महिन्याचे तुमचे पैसे संजय गांधी निराधार योजनेचे पैसे अडकले होते, ते पैसे काहींना मिळाले, काहींना अजूनपर्यंत मिळाले नाही. तर हे कशामुळे झालं होतं, जेव्हा लाडकी बहीण योजना ही चालू केली होती तेव्हा ही हा प्रॉब्लेम क्रिएट झाला होता. तर मित्रांनो, आता कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. तुमचं जे संजय गांधी निराधार योजनेचा जो जी आर असतो, जी निधी असते, त्या निधीनुसार आता तुमच्या तुम्हाला डायरेक्ट डी बी टीद्वारे तुम्हाला पैसे मिळणार आहेत. तर महिन्याला सहा ते सात तारखेला तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये तुमचे पैसे डिपॉझिट होणार आहे. या पद्धतीने संजय गांधी निराधार योजनेचे पैसे मिळणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या स्क्रीनवरती मी जे तुम्हाला बोललो आहे ते सुद्धा मी त्या ठिकाणी दाखवणार आहे. आणि कोणत्या पेपरामध्ये न्यूज दिली होती, कोणत्या टेलिग्रामवरती ट्विट केले होते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी, तेही मी तुम्हाला या ठिकाणी ट्विट दाखवणार आहे. व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंट करून नक्की सांगा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही मित्रांनो, फक्त सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. तुम्हाला अशी माहिती राज्य सरकारचं जी आर असेल किंवा कोणत्याही डिपार्टमेंटचं जी आर असेल किंवा जाहिरात असेल किंवा एखादं ज एक्झामचे रिझल्ट असेल, कोणतीही माहिती तुम्हाला नवनवीन हवी असेल या तर या चॅनलवरती तुम्हाला मिळत राहील वेळोवेळी. जय हिंद, जय महाराष्ट्र.